नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज 13 फेब्रुवारी 2024. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. विदर्भातील 3 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज, तर मराठवाड्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. मागील 2 दिवसांमध्ये राज्यातील काही भागात अवकाळी पाऊस झाला, तर नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी गारपीटही झाली. हवामान विभागाने आजही काही राज्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यात शनिवारी अवकाळी पाऊस झाला. तसेच गारपिटीने 17 गावांना फटका बसला. रब्बी हंगामातील गहू, हरभरा, तूर तसेच संत्रा आदी 2500 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. तसेच विदर्भातील अनेक भागात ढगाळ वातावरण होते. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर, मुदखेड, उमरी, हळदगाव, भोकर या तालुक्यांमध्ये रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. पावसादरम्यान अनेक भागात गारपीट झाल्याने रब्बी हंगाम, गहू, हरभरा, ज्वारी या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हवामान विभागाने आजही राज्यातील काही भागात हलका पावसाचा अंदाज दिला आहे. यामध्ये मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांत काही ठिकाणी आज हलका पाऊस पडू शकतो. तर विदर्भातील भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांत काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह आणि विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.